नमस्कार, माझा प्रभाग माझं व्हिजन आजच्या या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला आवाजने गेल्या वर्षभरामध्ये ज्या काही जुन्नर शहर व तालुक्यातील ज्या घडामोडी आहेत, ज्या घटना घडत आहेत, त्या रोखठोकपणे आपल्या सर्वांपुढे मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. मग घटना कुठलीही असो, समस्या कुठलीही असो, सर्वात आधी त्या ठिकाणी आपला आवाजने पोहोचून सर्वसामान्यांच्या हाकेला साथ दिली आहे. आज जुन्नर नगर परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे. अशा तर जुन्नर शहरामध्ये काय विकास झाला आहे, काय विकास होणे बाकी आहे हे जाणून घेण्याचा आपल्या आवाजने हा प्रयत्न केलेला आहे. आम्ही आपणास आतापर्यंत प्रभाग क्रमांक 8 ते 4 याच्यामधील काय समस्या आहेत हे दाखवले आहे. आजच्या भागामध्ये आपण प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणचे मतदार व उमेदवार यांच्या आपल्या प्रभागातील काय समस्या आहेत, उमेदवारांचं काय विजन आहे हे दाखवणार आहोत.
नमस्कार. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे. आपला आवाज न्यूज चॅनलने माझं प्रभाग माझं व्हिजन हा एक कार्यक्रम सुरू केला आहे. आमची भूमिका एवढीच आहे की जुन्नर शहराचा विकास व्हावा, जुन्नर शहराची प्रगती व्हावी, जुन्नर शहरातील जनतेने सक्षमपणे बाहेर पडून आपल्याला जो योग्य उमेदवार हवा असेल त्या उमेदवाराला मतदान करावं. आम्ही कोणाचंही पाठीराखण करणार नाही, कोणाला निवडून द्या असं म्हणणार नाही. मतदारांना आमचं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडा. तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला मतदान करा. मतदान करणं हे पवित्र काम आहे, हे पवित्र काम आपण करा अशी आमची भूमिका आहे. जुन्नर शहरामध्ये आम्ही खूप विकास केला असं सांगितलं जाते. आपण पाहतोय आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आहोत. काय अवस्था आहे या जुन्नर शहराची, या जुन्नर शहराची वाट लावली. जुन्नर शहराचा या विकासाला खीळ घालणारे कोण आहेत? जुन्नर शहराचा विकास आम्हाला करायचा आहे अशी सगळीच मंडळी सांगतात, मात्र प्रत्यक्षात विकास झाला आहे का तर नाही. मित्रांनो, जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी बरोबर राहायला हवं. आज जुन्नर शहरामध्ये नगरसेवक पदाचे अवघे 17 उमेदवार आहे, मात्र तब्बल 17 जण निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाची एक जागा आहेत, तब्बल 13 जागा आहेत. कुठं चाललं आहे विकास, कुठं चाललं आहे जुन्नर, कुठं चालली जनता आणि कुठं चालली राजकारणी मंडळी, कुठंतरी याचा विचार करणं गरजेचं आहे. आज जुन्नरच्या जनतेला आमचं हेच आव्हान आहे की जी मंडळी तुमची सेवा करणारी आहेत, तुम्हाला ज्यांच्यावर विश्वास आहे, अशाच लोकांच्या पाठीमागे उभे राहा. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आपण आलो आहोत. जनतेचे काय प्रश्न आहेत, जनतेचे काय व्यथा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. जुन्नर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आपण 3मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 3मध्ये अनेक समस्या आहेत.
या ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था केलेली नाही, रस्त्यांची दुरावस्था आहे, पिण्याचं पाणी शुद्ध मिळत नाही, अशा तक्रारी आहेत. माझ्यासोबत या प्रभागातील काही नागरिक आहेत, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण, प्रभाग 3 मधल्या काय समस्या आहेत?
आपका शुक्रिया करता हूँ मैं, क्या आपला आवाज म्हणून तो आप वाणी सर आले इथे आलेले आहे म्हणून. काय 3 नंबर प्रभागमध्ये एवढी परिस्थिती खराब आहे सर, काय डेंग्यूचे पेशंट हे एवढे पसरलेले आहे, काय हर एक घरामध्ये एक 2-3 पेशंट असतात त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट आहे जी काय ते गटारामध्ये ढापे नाही, गटाराचं काम नाही ना, सांडपाणी जायची परिस्थिती नाही, काहीच नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही एक सुज्ञ नागरिक आहात, तुमचे हे जे प्रश्न आहे तुम्ही नगरपालिकेला आणि या भागातील नगरसेवकांना का सांगितले नाहीत?
नगरसेवकाला सांगितले तुम्ही उमेदवारी घेतलेली आहे तर का काम करशील का तुम्ही? काय अगोदर 5 वर्ष झाले तुम्ही काम केले नाही. आमचे दोन नंबर प्रभागामध्ये अगोदर पहिले 1 नंबर प्रभाग होता ते, त्याच्यानंतर दोन पण आता आम्ही 2 नंबरमध्ये आले, आमच्या साईडला लावून 3 नंबर प्रभाग आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणते जुन्नरचा विकास आम्हीच केला, शिवसेना म्हणते विकास आम्हीच केला आणि इतर नागरिक मात्र म्हणतात की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर भांडताना दाखवते, आतमध्ये मात्र दोघंही मलिदा खातात. काय सांगाल आपण?
राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार आम्ही दिलेला आहे, ते संतोष मुसळे यांची मेसेज दिलेली आम्ही तिथं, त्यामुळे सांगितलं 100% ते आमचं काम होणार. तर आम्ही काय काम झालं नाही तर आमचे मित्र आहे, शेजारीच घर आहे आमचं, ते त्याचा काय सांगायची गरज नाही, आम्ही आमच्या खूप किरण दिला आता.
जुन्नर नगरपालिकेच्या हद्दीमधला विकास झाला नाही असं आपण सांगताय. जुन्नर नगरपालिकेमध्ये शिवसेनेची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. ही मंडळी बाहेर एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि आतमध्ये मात्र सत्तेचा मलिदा एकत्र वाटून घेतात असा आरोप होतोय. काय वाटतंय आपल्याला?
खरं खरं आहे आरोपी आहे, जे आरोप तुम्ही सांगितले ना सर, हे बरोबर खरं आहे. आज दिवसाचा घोंगडा उडायचा, दिवस म्हणजे रात्री एक जगं बसायचं, जेवण करायचं, खायचं आणि 2 टक्के कमिशन घ्यायचं, ते दुसरं काय त्यांचा प्रश्न आहे. ते
भविष्य काळामध्ये या नगरसेवकांनी काय कामं केली पाहिजे, आपल्याला काय वाटतं आणि काय सांगाल?
भविष्य काळामध्ये नगरसेवक काम करतील 100% आमचा विश्वास आहे यांना, काही काम करून देणार आणि काम करतील हे. का आमचे शेजारी राहायला आहे संतोष मुसळे यांचे आमचे घरचे संबंध आहे ना, एक शाळेला मी आहे. का आम्ही काही कॅन्डिडेट दिलं ना 100% कामचा विकास होणार आम्ही.
काय आपल्याला काय वाटतंय?
आपलं हेच वाटतंय का आपलं जे उमेदवार दिलेला आहे राष्ट्रवादीचा, हे उमेदवार चांगलं आहे म्हणून आम्ही त्यांच्या मागं आहे आणि आम्हाला कामाची पुढं म्हणजे आमचे कामं होतील अशी आम्हाला अपेक्षा त्यांच्याकडनं आहे, म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिली आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
मुसळे, आपण या प्रभागामध्ये सामाजिक कार्य करताय, मात्र या प्रभागामधील अनेक अडचणी आहेत. आपलं काय व्हिजन असणार आहे, काय धोरण असणार आहे आणि या प्रभागातील कोणती कामं होणं गरजेचं आहे, काय वाटतं आपल्याला?
3 नंबर प्रभागामधून आमच्या गटाराची समस्या आहे, संडासाची समस्या आहे, परत इतर लोकांच्या रस्त्याची समस्या आहे. त्यामुळं ते सगळं आम्ही करण्यासाठी माझ्या मंडळीला मी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी दिली, मागून घेतलेली आहे. आणि आमच्या खलीलपुरा, भुयाळी, खालचा मावडा, सदाबाजार पेठ, मंगळवार पेठ यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे. म्हणूनच मी त्यांना पहिले विचारूनच मी इथं तिकीट मागितलं. आणि आम्ही जे यांचं निवडून आल्यानंतर आम्ही पहिले जनतेचं काम करणार आहे, आमच्या गल्लीचं काम करणार आहे, त्यासाठीच आम्ही इथं उभं राहिलेलो आहे.
निवडणुकीला उभं राहण्यापूर्वी आम्ही विकास असा करू तसा करू, आम्ही सगळे प्रश्न सोडवू, 24 तास उपलब्ध राहू, मात्र निवडून आल्यावर तो नगरसेवक, तो उमेदवार जनतेला विचारत नाही. असंच जर या प्रभागातील उमेदवारांनी केलं तर आपली भूमिका काय राहील?
ह्या प्रभागामधून असं कधीच होणार नाही. कारण का? कारण आम्ही दोघं बी गॅसच्या कामामध्ये असल्यामुळं नगरसेवक झालो तरी आम्हाला गॅसचा धंदा करायचा आणि आम्ही 15 दिवसांनी नगरसेवक असलो तरी आणि कामात असलो तरी जनतेच्या घरामध्ये आम्ही चुलीपर्यंत जायचं आम्हाला हे आहे. त्यामुळे आम्ही गॅस घेऊन तिथं जातोच आहे आणि जनतेचा आम्ही प्रश्न तेव्हा सोडवणारच आहे.
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आम्हाला माहीत आहे. निवडून आलो काय, निवडून नाही आलो काय, आम्हाला जनतेची सेवा करायची आहे. शेवटी जनता जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे हे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसला आमच्या उमेदवाराचा विजय होईल असं वाटतंय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांना ठाम वाटतंय की या प्रभागाचा विकास राष्ट्रवादी काँग्रेसच करेल.
प्रभाग क्रमांक 3मध्ये रस्त्याची अडचण आहे, गटारीची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, काही सुविधा नाही.
गेल्या 5 वर्षात हे प्रश्न सुटले नाही.
नाही, सत्ताधाऱ्यामुळे सुटले नाही, राजकारणी.
आता तुम्हाला काय वाटतं, कोण सोडवतील आणि काय व्हायला हवं?
आता आम्हाला तो वाटतं का तुमचं राजकारण बदलून तुम्ही प्रभाग क्रमांक 3 चांगलं करावं, हे आमचं.
काय तुम्हाला काय वाटतं, कोण तुमचे प्रश्न सोडू शकेल?
राष्ट्रवादी काँग्रेस सोडू शकतो असं आम्हाला वाटतं. व नगरसेवक बी जे धाडीचे असतात ते सोडू शकतो. काही नगरसेवक असे का ते निवडून आल्यावर ते कधी या क्रमांकाकडे बघत नाही, 3 नंबरकडे.
तर सगळे नेते लोक सांगतात, आश्वासने देऊन जातात, पण ह्या गल्लीची काही सुधारणा होऊ शकत. आता तुम्ही परिस्थिती पहा लागली, हे सगळे येतात आणि शब्द देऊन जातात, काही विषय घेत नाही. गल्लीबोळामध्ये सगळं चिखल माती बीती सगळं गटारी बिटारी सगळ्या तुंबलेले आहेत. हे गटारीचं काम केलं आहे, पण अजून गटारीचं काय ते 2.5 फुटाचीच पाईपलाईन टाकलेली आहे, पण ती काही सक्सेस होणार नाही, ती कालांतराने परत भरून येणार आहे. आता हे नव्हते लोक परत आश्वासन देणार आणि निवडून येणार, परत कुंभार गलीचा खेळ परत होणारच इथे.
क्रमांक 3 अंतर्गत रस्त्यांचे प्रश्न अतिशय कठीण आहेत, गटाराचे प्रश्नही अतिशय अवघड आहेत. सत्ताधारी मंडळीने हे प्रश्न सोडवलेले नाही. शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ, हे जुन्नर शहर, जुन्नर शहरांचा विकास का होत नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. माझ्यासोबत जुन्नर नगरपालिकेचे एक माजी नगरसेवक आहेत. काय वाटतंय त्यांना, जुन्नरचा प्रश्न का सुटला नाही, जुन्नर शहराचा विकास का होत नाही, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. काय सांगाल आपण?
आदरणीय वाणीसाहेब, आदरणीय आपला आवाज, या ठिकाणी आमचे मित्र राष्ट्रवादीचे 3 नंबर प्रभागामधनं तौसिफ आत्तार आणि आमच्या भगिनी सौ मोनिकाताई मुसळे या उभ्या आहेत राष्ट्रवादी पक्षाकडनं. मला वाटतं मी 1996 साली निवडून आलो, त्यावेळेपासनं मी शिवसेनेचा नगरसेवक होतो, माहिती म्हणून सांगतो. त्यानंतर यांचे मोठे भाऊ पण होते शिवसेनेचे नगरसेवक. जुन्नरचा विकास करताना या ठिकाणी माझ्या माध्यमात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत कालच्या तारखेपर्यंत जेवढ्या पद्धतीने ज्या ज्या वार्डातला विकास व्हायला पाहिजे होता त्या त्या पद्धतीनं मी पाहतो आत्तापर्यंत त्या विकास त्यांनी कोणी अनिल मेहरांच्या माध्यमातून केला असेल, कोणी दिनेश दुबेंच्या माध्यमातून केला असेल, म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादीच्या माध्यमातून. काही ठराविक ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत, नेमक्या अडचणी ज्या ज्या ठिकाणी वार्डातल्या राहिलेल्या आहेत. आता एखादा हा अंतर्गत रस्ता असो, आता माझ्याच काळात त्यावेळेला मी ही फरशी टाकून घेतली होती 96 साली. त्यानंतर एकदा मला वाटतं आदरणीय रत्नाकर माळवे होते, त्यांनी कुठून तरी ह्या इथून सिमेंट वगैरे लावून हा प्रकार करून दिला होता. पण ज्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, आता पाठीमागची गटार असेल, पाठीमागची गटार पण आता ते काम चालू होतं. मला त्या
नगरपालिका सध्या जी गटराची कामं करते ती गटराची कामं अतिशय निकृष्ट आहे. पाईपवर खड्डाखाली पाणी रस्त्यावर येतंय, लोकांच्या घरात पाणी जातंय. कुठंतरी नगरपालिकेच्या कामकाज ढिसाळपणे चाललंय, प्रशासनाचं लक्ष नाही, नगरसेवकांचं लक्ष नाही. काय वाटतं आपल्याला?
नाही नाही प्रशासनाचं वगैरे नगरपालिकेचं लक्ष आहे, त्यांना त्या त्या ज्या ज्या गोष्टी लागतात त्या पद्धतीने. मला वाटतं या वेळेपासून तर माझ्या पार घरापर्यंत केलेली गटार पार कुंभाराळीपर्यंत गेले.
नगरपालिकेच्या प्रशासनाचं या कामाकडे लक्ष असतं तर मागील महिन्यामध्ये नगरपालिकेचे CO आणि आमदार यांच्यात जो झालेला प्रकार हा घडला असता का?
नाही, आता तो कसा चाललाय साहेब, तो उच्च प्रतीवरनं चाललाय. नेमकं नगरपालिकेने काम करायला हाती घेतलंय, त्या बाईनी त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडणं आणि समोरनं आमदार येणं. आता हा आपण कसं म्हणतो, हा योगायोग आहे, हा योगायोग आहे. त्या बाईनी पण त्या खड्ड्यामध्ये पडणं
दिवाळीच्या काळामध्ये रस्ता खोदणं, गटारी तयार करणं, त्या वेळच्या वेळी काम पूर्ण न करणं,
हे एकदम चुकीचं आहे. लोकांचा व्यवसाय त्यामुळे मोठा परिणाम झाला आहे, लोकांच्या व्यवसायावर त्यामुळे परिणाम झाला.
प्रशासनाचं लक्ष का नाही?
हे प्रशासनाचं लक्ष नाही असं म्हणता येणार ना. ज्या ठेकेदारांना त्या पिरियडमध्ये काम दिलं होतं त्यांनी त्या पिरियडमध्ये काम
ठेकेदारावर लक्ष द्यायचं काम कोणाचं?
ठेकेदारांवर काम आहे, प्रशासनाचं लक्ष देणं, पण प्रशासनाने त्या ठेकेदारांना सांगितलं असेल की इतक्या इतक्या दिवसामध्ये आमचं काम हे पूर्ण व्हायलाच पाहिजे.
दादा, जर दिवाळीच्या काळामध्ये जर तो ठेकेदार गटार उघडं करत असेल आणि वेळेवर ते बुजवत नसेल तर ही जबाबदारी प्रशासनाची नाही का?
ही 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 बाजू प्रशासनाची आहे. जर म्हणजे आपल्याला जर आता आपल्या घरामध्ये दिवाळी चालू आहे, गटार खोदून खोडली तर त्या बाई माणसाने बिचारी रांगोळी कुठल्या कोणाच्या दारात काढायची, गटारची घाण सगळे रस्त्याने चाललेली. बरोबर तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, पण त्या प्रशासनाने त्या ठेकेदाराला ते काम तेवढ्या वेळेमध्ये मंजूर करून द्यायचं असं ठरवलं असेल तर त्या ठेकेदाराची काय चूक आहे त्याच्यामध्ये? प्रशासनाने उगाच त्यांना त्या वेळेला सांगायला पाहिजे होतं की इतक्या इतक्या वेळेमध्ये आपण हे काम त्या पद्धतीने करून घेतलं पाहिजे होतं.
केवळ निवडणूक जवळ आली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनी ही सगळी कामं घाईघाईमध्ये केली आणि कामाची बट्ट्याबोळ झाला, सगळी मलमपट्टी केली, केवळ लाली पावडर लावली आणि कामं उरकली असा आरोप होतोय.
नाही, चुकीचा आरोप आहे हा.
म्हणजे मी पक्ष या नात्याने सांगतो, हा चुकीचा आरोप आहे. तुम्ही जर त्या ठेकेदारांना ज्या वेळेमध्ये कामं सांगायला पाहिजे त्या कामामध्ये त्यांनी त्या पद्धतीची कामं केलेली, माझ्या पेठेत माझ्या वार्डात झालेली आहेत ना, म्हणजे त्या ठेकेदारांनी कामं केलेली, पण ते असं काही नाही का तेवढ्या वेळेतच व्हायला पाहिजे किंवा काय नाही. पण आता आपण असं म्हणू, म्हणजे तुम्ही आता मला प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला असं सांगतोय का त्या वेळेत व्हायला पाहिजे होती, ठेकेदारांची बिलं त्याच पद्धतीत निघायला पाहिजे होती. तो प्रत्येक ठेकेदार त्याच्या पद्धतीने काम उरकून घेणार आहे ना. आता हे नागरिकांनी समजायला पाहिजे ही निकृष्ट प्रतीची आहेत का काय ती कामं जी झालेली आहेत.
आपण जुन्नरचे माजी नगरसेवक आहात. शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे.
बरोबर
150 वर्षापूर्वीची ही नगरपालिका आहे.
बरोबर आहे,
जुन्नर शहरामध्ये राज्यातून पर्यटक येतात.
बरोबर.
आज जुन्नर शहराची अवस्था अतिशय वाईट आहे. काय वाटतं आपल्याला?
नाही, जुन्नर शहराची अतिशय वाईट अवस्था असला काय प्रकार नाही, कामं सगळीकडे चालू आहे. विरोधक कुठल्याही पद्धतीने बोलतील, आपण फक्त ते ऐकून घ्यायचे. तुम्ही आता स्वतः पत्रकार आहात. मी काय म्हणतोय, आत्ता आपण सगळ्या जुन्नर शहराचा परिसर म्हणजे अख्खी सगळी पाहणी, संपूर्ण पाहणी वगैरे केली. आता कुठं काय रस्त्याचं काम राहिलं का, थोडा प्रॉब्लेम आहे तो कुंभाराळीचा आहे, इथून तिथून रस्त्याचा. बाकी काय सगळीकडे कामं वगैरे झालेत, अजूनही चालू आहेत.
दादा, जुन्नर शहरामधून आपण जिथून एंट्री करतो तो रस्त्या दुभाजकाचं काम आहे, ते काम चांगलं झालेलं नाही. जो कचरा डेपो आहे त्याची अवस्था वाईट आहे. जिजाऊ उद्यान आहे त्याचे 12 वाजलेत. जो जलतरण तलाव आहे तो शेवटची घटका मोजतोय. काय सांगाल आपण?
जलतरणच्या संभवामध्ये मला वाटतं परवा दिवशी मी आपणा आवडलात आमचे आदरणीय सन्माननीय मित्र दिनेश दुबे, मी आपणा आवडला तुम्हीच मुलाखत घेत होतो, मी सगळी पाहिली. त्यांच्याकडे तर पूर्ण कागदपत्रानुसार ते तुम्हाला माहिती देत होते.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्या कामाचं नियोजन करायला थोडेसे आम्ही कमी पडलो. अगोदर चांगलं प्लॅन केलं असतं ते सक्सेस झालं असतं. अगोदर नियोजन न करता तुम्ही तलाव बांधता कसा?
अगोदर नियोजन करता तलाव बांधता का, म्हणजे त्या पिरियडमध्ये तो तलाव झाल्यानंतर तो BOT तत्वावर देण्यात आला. आम्ही सगळं पाहिलं ते सगळं. विषय असा होता का त्या पिरियडमध्ये थोडासा कमी पाऊस झाल्यामुळं त्या तलावामध्ये नगरपालिकेला पाणी सोडण्यात आलं नाही आणि तिथं ज्यांनी म्हणजे ज्यांना दिलं होतं ते BOT तत्वावर तो तलाव, त्यांनाही तो व्यवस्थित ॲडजस्टमेंट करता आलं नाही, म्हणून थोडीशी त्या तलावाची पण दुर्दशा झाली. आता आमच्या काळात पुतळा झाला होता, जिजाऊ उद्यान माझ्याच काळात झालं होतं, इंदिरा गांधी शॉपिंग सेंटर माझ्याच काळात झालं होतं, परत भास्कर घाटावरचं सुशोभीकरण आमच्या काळात झालं होतं. आता या गोष्टी त्या 96 साली 97 साली घडल्या तेव्हा आता त्याचं इथून पुढचं नियंत्रण या बॉडीचं पाहिजे होतं, त्या पद्धतीत त्यांचं राहिलं नाही, एवढाच विषय आहे.
तुम्ही जुन्नर नगरीचे माजी नगरसेवक आहात. जुन्नर शहराचा विकास करताना आज 17 जागा आहेत, 70 उमेदवार आहेत. नगराध्यक्ष हा जनतेमधून निवडला जाणार आहे. एका जागेसाठी तब्बल 13 उमेदवार आहेत. कसं पाहता याकडे?
नाही, तसं पाहता आता पक्षाचा विचार करताना प्रत्येकजण हा पक्षाच्या विचाराने बुवा त्या उमेदवाराला मत दिलं पाहिजे असं.
उमेदवारांची संख्या खूप वाढली, काय वाटतं आपल्याला?
उमेदवारांची संख्या वाढली, वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. उमेदवारांची संख्या का वाढली? माझ्याच प्रभागातलं आत्ता तुम्ही उदाहरण घेतलं, त्या मोनिकाताई मुसळे असतील, तौसिफ आत्तार असतील, एक टोकाची एक बाई, एका टोकाचं एक नगरसेवक आहे. वस्तुस्थिती पहा, म्हणजे तुम्ही आत्ताचं जे प्रभाग रचना झालेली आहे, कुठंतरी आम्ही 276 280 भू एका ठिकाणी होतो, एक माझ्या वेळेपासनं एका ठिकाणी होतो. आदरणीय राजेंद्र मुसळे नगरसेवक त्यांच्या वेळेला आम्ही एकत्र ठिकाणी होतो. ही जी विभागणी आणि प्रभाग रचनाच मुळात चुकीच्या पद्धतीने झालेली आहे.
कोण जबाबदार?
जबाबदार प्रशासन आहे त्याला. त्यावेळचे आता म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळचे नगरसेवक असतील त्यावेळचे, परंतु पक्ष या नात्याने प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने पाहिलं पाहिजे. हे चुकीचे आहे.
आपण पाहतोय जुन्नर नगरपालिकेचा कारभार कसा चाललाय, कोण कुठं राहतंय, त्याचं मतदान कुठं आहे, कसं नियोजन असायला हवं. नगरपालिकेच्या प्रशासनाचा कारभार हा अतिशय वाईट आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. एका फ्लॅगची किंमत किती लावायची, ती प्रत्यक्षात आकारली किती जाते, तक्रार केल्यानंतर नगरपालिकेचं प्रशासन ते बदलतंय. काय चाललंय जुन्नर शहराचं? भविष्यकाळामध्ये निवडून येणारी मंडळी काय करणार आहेत, जुन्नरच्या नागरिकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देणार आहेत का, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे.
प्रभाग क्रमांक 3च्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तौसिफ आतार यांचं या प्रभागाबद्दलचं काय व्हिजन आहे, प्रभाग क्रमांक 3 मध्ये काय काय समस्या आहेत, काय कामं सत्ताधाऱ्यांनी केली आणि काय कामं अजून या ठिकाणी होणे बाकी आहे आणि कुठल्या कामांना प्रामुख्याने या ठिकाणी तौसिफ आतार हे प्राधान्य देणार आहे, आपल्याविषयी बोलताना काय म्हणाले तौसिफ आतार, पाहूयात विस्ताराने.
प्रभाग क्रमांक 3च्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उमेदवार मुसळेताई आपल्यासोबत आहेत. काय त्यांचं विजन आहे, ह्या प्रभागाचा विकास त्यांना काय करायचा आहे, नगरपालिकेत नगरसेवक होऊन विकास कोणता करायचा आहे, कोणते प्रश्न मार्गी लावायचे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल?
मी प्रथमतः आपल्या आवाजची आभारी आहे की त्यांनी आमच्या गल्लीत येऊन लोकांना विचारलं, जनतेला विचारलं तुमच्या समस्या काय आहेत. अतुल बेनके यांनी मला जे उमेदवारी दिली, पक्षातर्फे उमेदवारी दिली, त्यांनी जे माझ्यावर विश्वास ठेवून मला जे उमेदवारीचं तिकीट दिले.
ताई, या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. रस्ते चांगले नाहीत, गटरांची कामं चांगली नाहीत, लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही. आपण जर निवडून गेलात तर काय कराल?
मी ज्या गल्लीच्या व प्रभागाच्या ज्या समस्या आहेत, वास्तविक पाहता जे नगराध्यक्ष आमचे आहेत, नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी फॉर्म भरला आहे ते आजवर सगळं आमचाच झेंडा फडकणार या भाषेत मी ग्वाही देते की जर नगरपालिकेत आमची राष्ट्रवादीचा झेंडा फडकला तर जे नगराध्यक्षासाठी जे आहेत बाबाशेठ परदेशी हे आमच्या सगळ्या जे आहेत नगरसेवक यांना एकत्रित घेऊन पूर्ण प्रभागाचा नव्हे तर पूर्ण जुन्नरचा ज्या समस्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू.
जुन्नर नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली तर जुन्नर शहराचा विकास होईल, जुन्नर शहराचा चेहरामोहरा बदलेल असं वाटतं आपल्याला?
हो, 100%.
आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस आशावादी आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे उमेदवार आहे. काय त्यांचं विजन आहे, काय त्यांचं धोरण आहे, जनतेचे प्रश्न खूप आहेत, कशा पद्धतीने सोडवतात आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
प्रथमतः मी आपला आवाज या चॅनलच्या आभारी आहे. वाणी साहेब, सांगायचं ठरलं तर मी जुन्नर नगर परिषद 2016 या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. साहेबांनी जे आमच्यावरती विश्वास केलेला आहे का जे नवीन तरुण वर्ग आहे त्यांना जे उमेदवारी देऊन साहेबांनी जे पुढाकार घेतलेला आहे का नक्कीच जनतेतून आपल्याला उमेदवारी द्यायची आणि लोकांच्या समस्या जाणून घेणारा व्यक्ती आपल्याला द्यायचा, म्हणून त्यांच्यासोबत काही जुने आणि काही नवे असा कॉम्बिनेशन करून साहेबांनी जे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जे 17 उमेदवार रिंगणात उतरलेले एकदम चांगल्या प्रकारे उमेदवार आहेत. साहेब,
जुन्नर शहराचा विकास गेल्या 5 वर्षामध्ये झाला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, अनेक प्रश्न जैसे ते आहेत, सर्वसामान्यांच्या समस्या त्यांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. काय वाटतं आपल्याला?
साहेब, याच्यात सांगायचं ठरलं तर मागच्या काळात तुम्ही बघितलं आहे का जुन्नर नगरपालिकेमध्ये काय काय पाठीमागं रणधुमाळी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मागील फक्त 1 वर्ष सत्ता भोगण्याचा त्यांना टाईम भेटलेला आहे आणि एका वर्षामध्ये जर तुम्ही विकासाचा आराखडा जर काढला तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे किती विकास झालेला आहे ह्या लोकांना चांगलं माहीत झालेलं आहे. आणि मागच्या 4 वर्षात ज्यावेळी राष्ट्रवादी सत्तेत नव्हती त्यावेळी जुन्नरची दशा काय होती हेही लोकांना माहीत आहे. तरी आपण 1 वर्षात जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकास केलेला आहे त्याच्या माध्यमातून मी असं समजतो की जर आपण पूर्णपणे 5 वर्ष जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात जर सत्ता दिली तर नक्कीच आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबाशेठ परदेशी व आम्ही सगळे 17 उमेदवार नक्कीच या जुन्नरचा चेहरा मोहरा बदलू आणि जनतेत जाणून त्यांच्या मध्ये जाऊन त्यांचे जे समस्या आहे ते जाणून घेऊन नक्कीच त्यांचा प्रश्न सोडवण्याचा आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू याची आम्ही गवाही देतो.
तुम्ही ज्या प्रभागातून उभे आहात त्या प्रभागामधल्या अडचणी खूप आहेत. रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, गटारांची अडचण आहे, लोकांना पिण्याचं पाणी नाही. आपण पाहतोय ह्या ताईंची एक समस्या आहे. अशा पद्धतीनं लोकांच्या अडचणी खूप आहेत. हे प्रश्न मार्गी कसे लावणार?
सांगायचं ठरलं साहेब तर जुन्नरमध्ये आता जी गटारीची समस्या आहे, पाणीची समस्या आहे, आता ते काम चालू आहे साहेब आणि पूर्णपणे ते काम जुन्नरमध्ये चालू आहे. पाईपलाईन आता सुरळीतपणे चालू आहे, कुठं कनेक्शन नाही आहे, कुठं कनेक्शन आहे. ते कनेक्शन देताना करताना आता कुठंतरी काहीतरी तांत्रिक अडचणी असल्यामुळे ते काम अजून पूर्णपणे मार्गी लागलेलं नाही आहे, म्हणून लोकांना थोडीफार अडचण होत असन. जर एखादी समजा आपल्याला काही काम सुरळीत करायचं आहे, काही काम व्यवस्थित करायचं, त्याच्यामध्ये कोणाला थोडीफार अडचण होणार, कोणाला थोडंफार तिकडं प्रॉब्लेम येणारच आहे. आणि विरोधकांनी काय त्या मुद्द्यावरती जास्त घेऊन बसलेत का पाण्याची समजा, गटाराची समजा. आणि गटाराची जरी तुम्हाला सांगायचं ठरलं तर साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्ही प्रत्येक प्रभागात विजन घेतायत, 70% काम गटारीचं आज मार्गी लागलेलं आहे आणि 70% पाण्याची पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. कुठंतरी काहीतरी अडचण असल्यामुळे साहेब ते पाण्याचं आणि गटारीचं काम थांबलेलं आहे आणि आज आचारसंहिता लागल्यामुळे ते काम झालेलं नाही आहे.
तुम्ही ज्या प्रभागामध्ये उभे आहात तो कुंभारआळीचा भाग, त्या ठिकाणच्या लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही गटारीचं काम करताय, पाईपवर घरांमध्ये पाणी जातंय, लोक जर पावसाळ्यामध्ये त्या पाईपमधून पाणी जाणार नाही, पाणी रस्त्यावर येणार, रस्त्यावर आलेलं पाणी घरामध्ये जाणार, कुठंतरी चुकीचं चाललंय असं वाटत नाही आपल्याला?
नाही साहेब, म्हणायला गेलं ना तर आतापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही आहे ते. आणि ज्या वेळेस काम पूर्ण होईल आणि सगळं काम एकदम फायनल स्टेजला येणार त्यावेळेस जे त्याच्यात जे प्रॉब्लेम येणार, नगरपालिका ते प्रॉब्लेम सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार.
अनेक ठिकाणी गटारांचं काम चांगलं होत नाही म्हणून नागरिक बंद पाडतात, नागरिकांची चूक वाटते.
त्याच्यात म्हणायला गेलं साहेब तर आता कुठं काय आहे, ज्या गल्ली बोळात कुठं तरी काम करायचं असलं तर दोन घर सोडले तर दोन घर विरोधकांचे, दोन घर पक्षाचे, दोन घर विरोधकांचे. तर ज्या पक्षाच्या माध्यमातून काम चाललं आहे साहेब तिकडं कुणीतरी काहीतरी आपलं खडा टाकायचं आणि कुठंतरी काहीतरी आपलं चुकीचं लोकांसमोर एखादं चित्र आणायचं आणि सांगायचं, हे व्यवस्थित नाही आहे.
तुमच्या उमेदवारीला जमीरजी कागदी यांनी हरकत घेतली होती, त्यांनी हरकत नेमकी काय घेतली होती? ती हरकत निवडणूक आयोगाने जरी फेटाळली असली तरी हे सगळं निवडणुकीच्या काळात घडतंय, केवळ मतांसाठी घडतंय.
100% काहीतरी कुठं जरी चुकीचा काहीतरी आपले डॉक्युमेंट्स आणून काहीतरी लोकांसमोर आणायचं आणि एखाद्या व्यक्तीस बदनाम करायचा असा प्रयत्न त्यांचा चालला आहे, पण ते प्रशासनाने फेटाळून लावला आणि माझा उमेदवारी पात्र गेली. त्याच्यात अजून मला काय म्हणायचं नाही, मी पाठीमागे याच्यावरती इंटरव्ह्यू दिलेला आहे, त्या संदर्भात जास्त काही मी बोलणार नाही साहेब. आणि मला असं वाटतं का भुयाळीतील ही जनता 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे आणि इथून पुढेही राहणार. आणि आम्ही याची गवाही देतो का साहेब, आम्ही आमच्या प्रभागात जे विकास करणार हाच विकास आम्ही भुयाळीत आणि सगळ्या प्रभागामध्ये करणार आणि चांगल्या प्रकारे काम आम्ही या जुन्नर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करून देणार याची आम्ही गवाही देतो.
आपण पाहतोय साहेबांचा पक्ष, साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावणार अशा पद्धतीने सांगतायत. वास्तविक हे प्रश्न यापूर्वी का सुटले नाही असाही प्रश्न सर्वसामान्यांना आहे. माझ्यासोबत या प्रभागातील काही महिला आहेत, त्यांच्याही काही समस्या आहेत. काय नेमक्या त्यांच्या समस्या आहेत, काय त्यांच्या अडचणी आहेत, आपण जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल?
अहो, तुम्ही तिथंच जाऊन बघा किती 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 त्रास काढतोय आम्ही, आमचं आम्हालाच माहीत.
काय अडचण नेमकी काय?
रस्ते नीट नाही, पाणी नळाला नीट नाही, काय नाही. दरवर्षी जेव्हा इलेक्शन आला तेव्हा तुम्ही येऊन म्हणतात आम्ही तुमचं असं करू तसं करू. इलेक्शन झाला तर विचारत नाही, काय नाही. मग आम्ही लोकांनी काय करायचं?
ताई, तुमच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेसचे एक उमेदवार आहेत, महिला उमेदवार आहेत, तुम्ही यांना काय सांगाल आणि यांनी तुमची कामं नाही केली तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, आम्हाला ह्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे.
जर यांनी तुमची कामं केली नाही तर तुमची भूमिका काय राहील?
आम्हाला एवढा विश्वास आहे यांच्यावर का हे लोक करून देणार आम्हाला. ते आमच्यामध्ये राहणारे लोक आहे,
म्हणजे सर्वसामान्यांच्या अडचणी यांना माहिती आहे.
माहिती आहे, म्हणून तर आम्ही यांना आग्रह केला का तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहिले, तुम्ही निवडून आले तरच आमचा विकास होणार आहे.
आपल्या प्रभागातील अडचणी ज्यांना माहिती आहेत त्यांच्याच पाठीमागं मतदार राहतात. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत भुईआळी या ठिकाणच्या मुसळेताई यांना सर्वसामान्यांचे प्रश्न माहिती आहेत, रोजच्या त्यांच्या गरजा माहिती आहेत, सकाळ संध्याकाळ ते त्यांच्या लोकांमध्ये मिसळत असतात. खऱ्या अर्थानं त्या जनतेच्या प्रतिनिधी आहेत. पाहूयात या प्रभागातील जनता त्यांना साथ देते का?
हमारे प्रॉब्लम है टॉयलेट की बहुत हाल है, हाँ नहीं है, पूरी टाकी फुटीली है, संडास फुटीली है, एक संडास है सुबह।
सरकारी संडास नहीं है।
कौन जिम्मेदार?
नगर पालिका।
हमारे यहाँ शौचालय बनेला है सर, कोई नगर सेवक आता नहीं, जाके देखो वहाँ का कंडीशन कैसा है, पूरा बेकार है, सब बाहर आया है, सब महिला सब बाहर आके जमा हुआ है.
कौन जिम्मेदार?
ये सब नगर पालिका जिम्मेदार है. नगर पालिका को कोई आदमी आके देखता नहीं, कोई कुछ नहीं, कुछ नहीं.
एक संडास और तक
ना नगर सेवक आके जाता ना कोई आता. नगर सेवक भी एक टाइम निवड़ के गया तो दोबारा आया नहीं.
जुन्नर शहराचा विकास झालाय असं वाटतंय आपल्याला?
नाही, ते तर झालेलंच नाही.
मावशी, शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ आहे.
हां,
आज जुन्नर शहराची वाट लागली, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना, मग झाली ते तारा झालेली.
काय तर झाली?
तीच अवस्था आहे. नाही हे काय आहे का, काय सुधारणा आहे का, काय आहे, कोणाला नोकरी आहे का, पाणी आहे का, काय?
काय काय
महिना का तर 1.5 महिना झाले लाईट लागत नाही. आता लाईट काल लावून गेली, मग लागली कुठे?
अजून काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे याची घाण.
काय व्हायला पाहिजे?
स्वच्छता व्हायला पाहिजे, एवढं माझं म्हणणं.
गटर खुली है कितने दिनों से, उसको ढापा नहीं, कुछ नहीं.
कौन जिम्मेदार?
ये जिम्मेदार किसको बोलेंगे आप? वो जो है मोहल्ले में वो जिम्मेदार.
क्या होना चाहिए?
यार ढापा वापा होना चाहिए. ये लोग कचरा ला ला के डालते, कुछ भी झूठा पानी ला के डालते. देखो यहाँ देखो बुरे जानवर सामने.